ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काम करणाऱ्या राजा राऊताचा, मराठा समाजाला आरक्षण न मिळू देणाऱ्या फडणवीसचा.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. जरांगे.
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करून मराठ्याचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक फडणवीसचा बोलका पोपट जी भुंकला, ते छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की जरांगे पाटील असं करतात तसं करतात, तू आत्तापर्यंत काय केलं ते आम्हाला सांग, नाहीतर तुला ओपन चॅलेंज देतो की तुला बार्शीत येऊन तुला धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आता एवढ्यावर थांबला तर ठीक, नाहीतर मराठा समाज काय असतो हे तुला चांगलं माहीत आहे. की मराठा समाजाचा धडा अजून तू बघितलेला नाही. मनोज जरांगे पाटलांची तात्काळ त्यांनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा मराठा समाजाकडून त्यांना योग्य ती धडा शिकवला जाईल, एवढेच वाय देतो.